नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. माझ्यापेक्षा जास्त निधी जिल्हा परिषद मधून अनिल भाऊ मोटे यांनी खेचून आणला, खासदार धैर्यशील मोहिते पाटील. अलोट गर्दीत सोलापूर जिल्हा परिषद व सांगोला पंचायत समिती प्रचार शुभारंभ संपन्न झालाय. सोलापूर जिल्हा परिषद आणि सांगोला पंचायत समितीच्या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीत घेरडी येथे गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी प्रचाराचा धडाक्यात शुभारंभ करण्यात आलाय. माझ्यापेक्षा जास्त निधी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनिल भाऊ मोटे यांनी आपल्या भागासाठी खेचून आणलाय. त्यामुळे विकासाची ही गती कायम राखण्यासाठी योग्य उमेदवाराच्या पाठीशी उभे राहा, असे आवाहन माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी यावेळी केले. घेरडी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ शुभांगी अनिल मोटे, घेरडी पंचायत समिती गणाचे उमेदवार श्री श्रीनिवास दादाकरे आणि सोनंद पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ वर्षा सुरेश गवंड यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मान्यवरांची मांदियाळी होती. प्रचंड जनसमुदायाचा प्रतिसाद घेरडी येथे संपन्न झालेल्या या प्रचार शुभारंभ सभेला मतदारांनी अलोट गर्दी केली होती. सभेच्या सुरुवातीस अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर माजी सरपंच दिलीप मोटे यांनी आपल्या प्रास्ताविकातून उमेदवारांच्या कार्याचा आढावा घेतला आणि विजयाचा विश्वास व्यक्त केला. या भागाचा कायापालट करण्यासाठी आणि रखडलेले कामे पूर्ण करण्यासाठी सौ शुभांगी मोटे, श्रीनिवास करे आणि सौ वर्षा गवंड यांना प्रचंड मतांनी विजय करा. यावेळी उपस्थित नेत्यांनी आणि वक्त्यांनी विरोधकांचा समाचार घेत आपल्या उमेदवारांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांनी एकजूट दाखवण्याचे आवाहन केले. या विशेष कार्यक्रमासाठी लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे प्रदेश प्रवक्ते महादेव तळेकर, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, तालुकाध्यक्ष दत्तात्रय सावंत, युवा नेते महेश नलवडे, माजी सभापती अनिल भाऊ मोटे, ज्येष्ठ नेते व माजी सरपंच दिलीप मोटे, राजाराम घुटुकडे, खय्यूम आतार, अमीर आतार, अविनाश जगदने, सुनील बोरफडे, बिरा पुकळे, पोपट पवार, शामराव पोळ, किराप्पा देवकते तसेच सभेला परिसरातील ग्रामस्थ, तरुण वर्ग आणि महिलांनी मोठी उपस्थिती दाखवली होती.
सदस्य असताना पंचवीस कोटीचा निधी मी सुद्धा आणू शकलो नाही जिल्हा परिषदेचा सदस्य. एवढा निधी त्यांनी तुमच्या मतदारसंघात आणला आणि विकास काम करण्याचं धमक त्यांनी ठेवली. आणि त्याच पद्धतीने आज जिल्हा परिषदेला तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहात. मला आवर्जून जनतेला या ठिकाणी सांगायचं आहे, गेल्या वर्षभरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पंतप्रधान सडक योजनेचा एक रुपया आला नाही. नुसता जिल्हा काय, महाराष्ट्रात एक रुपया आला नाही. एकीकडे हे सरकार म्हणते डबल इंजिन सरकार, राज्यातले सरकार आणि वर पण सरकार यांचं, दोन्हीकडे खाते यांच्याकडेच, तरी सुद्धा एक रुपयाचा पंतप्रधान सडक योजना निधी येत नाही. काय येत नाही? तर फक्त निकष बदलायचे, वरच्या मंत्र्याला जाऊन भेटायचं आहे आणि निकष बदलायचे. अधिकाऱ्यांना विचारलं काय भानगड आहे, तर त्यांनी सांगितलं की भैया दोन हजार अकराची लोकसंख्या धरली जाते आणि दोन हजार अकराच्या लोकसंख्येला पाचशे लोकवस्तीला जरी रोजगार हमीतनं रस्ता झालेला असला तरी ते ग्राह्य धरला जातो. म्हणलं रोजगार हमीचे रस्ते कधी झाले? तर ते म्हणले दोन हजार सालापूर्वी झालेले आहेत, एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार. अरे चालू वर्षी जी पाऊस पडलाय, असल्या पावसाने ही रोजगार हमीची मुरुम आणि खडी तरी शिल्लक राहिली का कुठल्या गावात? ते वर जाऊन पटवून सांगितलं पाहिजे. मी वरच्या मंत्र्यांना जाऊन भेटलो, त्यांना म्हणलं हे चुकीचे निकष आहेत आणि याचं मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राचं नुकसान होतं. ते म्हणले तुमच्या राज्याच्या सरकारकडून हा प्रस्ताव आला पाहिजे, आम्हाला आम्हाला पटवून दिलं पाहिजे. मी इथल्या सचिवांना भेटलो, सगळ्यांना भेटलो, मंत्र्यांना भेटलो, विनंती की आता फक्त मुख्यमंत्र्यांना भेटायचं राहिले, हे सुद्धा मी करणार आहे. इलेक्शन झालं की मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटून सांगणार आहे आपल्या महाराष्ट्राचं मोठ्या प्रमाणावर नुकसान या माध्यमातून होणार. आता अनिल भाषणामध्ये बोलले पाणी पुरवठा योजना, बरेच जण रेडिओ ऐकत असतील अजून सुद्धा, जुनी मंडळी ऐकतात, सकाळी सकाळी जाहिरात लागते, कौतुक सरकारचं, हर घर जल हर घर पाणी, असं काय तर जाहिरात असते सकाळी सकाळी सातच्या बातम्या जाहिरात. आलं का पाणी? एक सुद्धा पाणी पुरवठा योजना सोलापूर जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात सुद्धा पैसाच दिला नाही सरकारने. म्हणजे नुसतं मोठे मोठे आकडे जाहीर करायचे, मोठे मोठे इलेक्शन आलं की आश्वासनं द्यायची, भूल थापा द्यायच्या आणि सर्वसामान्य माणसाचं लोकांचं कामं झाले नाही. मी केंद्रात विचारलं, हे हर घर तुम्ही पैसा दिला नाही का? तर केंद्र सरकार म्हणले आम्ही सगळा पैसा देऊन झालेला आहे. राज्याच्या अधिकाऱ्यांना विचारलं तर केंद्राचा पैसा आला, परंतु महाराष्ट्राच्या हिस्साचा पैसा अजून बँकात नाही. एकीकडं महिन्याला आपण माता भगिनींना लाडकी बहीण म्हणून महिन्याला पंधराशे रुपये देतो. तर